अक्षय तृतीया सणाच्या निमित्ताने धुळ्याच्या बाजारपेठेमध्ये नागरिकांची खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला बघावयास मिळत आहे. उद्या अक्षय तृतीया हा सण आहे आणि या सणाच्या पार्श्वभूमीवरती नागरिकांची खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात बाजारामध्ये गर्दी बघावयास मिळत आहे. एकीकडे जर बघितलं तर अक्षरशः धुळ्याचं तापमान आहे त्रेचाळीस अंश डिग्री पेक्षाही जास्त वाढलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एवढ्या उन्हाच्या कडाक्यामध्ये देखील नागरिक रस्त्यावरती बाजारपेठेमध्ये आंबे असतील, त्याचबरोबर इतर साहित्य खरेदीसाठी, उद्याच्या अक्षय तृतीया या सणासाठी आवश्यक असलेले साहित्य खरेदीसाठी धुळ्याच्या बाजारपेठेमध्ये उतरल्याचे बघायला मिळत आहे. उन्हाची तमा न बाळगता नागरिक मोठ्या संख्येने बाजारपेठेमध्ये खरेदीसाठी आल्याचे आपल्याला या निमित्ताने बघावयास मिळत आहे. धुळ्यावरून भूषण आहे, Saam TV news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T Vच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.